नमस्कार मित्रांनो मित्रांनो PM किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता हा सोमवारी म्हणजे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात येणार आहे. त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा येणार की नाही असा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांना पडलेला आहे. तर हा PM किसान योजनेचा एकोणावीसव्या हप्त्यासोबत हा नमो शेतकरी किसान योजनेचा हप्ता मिळणार का नाही, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा एकोणावीसवा हप्ता हा सोमवारी दिनांक चोवीस तारखेला हा दिला जाणार आहे. मात्र गेल्या वेळेप्रमाणे आता राज्य सरकारचा नमो शेतकरी सन्मान योजनेचा सहावा हप्ता हा मिळणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. या संदर्भात अजूनही राज्य सरकारकडून कोणत्याही हालचाली नसल्याचे उच्चपदस्थ सूत्रांनी स्पष्ट केले असून PM किसान सन्मान योजनेचा एकोणीसव्या हप्त्यासाठी राज्यातील ब्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे चौसष्ट शेतकऱ्यांना एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपयांचे वाटप हे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार आहे. यात सर्वाधिक सुमारे साडेपाच लाख शेतकरी हे एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यातील असणार आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी PM किसान सन्मान योजनेचा निधी हा वितरित करून पाच ऑक्टोबर रोजी वाशिम येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अठराव्या हप्त्याचे वितरण करण्यात आले होते. याचवेळी राज्य सरकारतर्फे देण्यात येणाऱ्या नमो शेतकरी सन्मान योजनेचा पाचवा हप्ता देखील देण्यात आला होता. त्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या चार महिन्यासाठीचा जो काही PM किसान सन्मान योजनेचा एकोणावीसवा हप्ता हा चोवीस तारखेला म्हणजे आज हा वितरित करण्यात येणार आहे. बिहारमधील भागलपूर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. राज्यातील मुख्य समारोह सातारा येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडणार असून राज्यातील ब्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे चौसष्ट शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयांचा निधी हा वितरित केला जाणार आहे. यासाठी एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपये केंद्र सरकारकडून दिले जाणार असून मात्र यावेळी राज्य सरकारकडून दिल्या जाणाऱ्या नमो शेतकरी सन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण हे होणार नसल्याचे या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलेले आहे. तर हा PM किसान योजनेचा जो काही एकोणावीसवा हप्ता आहे हा कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना मिळणार आहे, सविस्तर माहिती या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. तर अहिल्यानगरसाठी पाच लाख एकोणपन्नास हजार नऊशे त्रेसष्ट शेतकरी असून तर यांच्यासाठी एकशे चौदा पॉईंट पासष्ट कोटी एवढी रक्कम असणार आहे. अकोला जिल्ह्यासाठी एक लाख नव्वद हजार पाचशे सत्तेचाळीस शेतकरी, रक्कम आहे चाळीस कोटी त्र्याहत्तर लाख. अमरावती जिल्ह्यासाठी दोन लाख त्र्याहत्तर हजार सातशे सत्तर शेतकरी, रक्कम आहे सत्तावन्न कोटी चौवेचाळीस लाख. छत्रपती संभाजीनगरसाठी तीन लाख पंचेचाळीस हजार पाचशे एकोणनव्वद आणि निधी वितरित होणार आहे एकाहत्तर कोटी तेहतीस लाख. बीड जिल्ह्यासाठी शेतकरी आहेत तीन लाख अठ्याहत्तर हजार एकशे तेहतीस, एकूण रक्कम आहे एकोणऐंशी कोटी अडुसष्ट लाख. भंडारा जिल्ह्यासाठी दोन कोटी दोन लाख एकोणावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी शेतकरी असून या शेतकऱ्यासाठी शेहेचाळीस कोटी पंचेचाळीस लाख एवढा निधी हा वितरित केला जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्यासाठी तीन लाख चौवेचाळीस हजार पाचशे सहा शेतकरी आहे, तर त्र्याहत्तर त्र्याहत्तर कोटी अठ्ठावन्न लाख एवढा निधी हा वितरित केला जाणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यासाठी दोन लाख पन्नास हजार दोनशे पंच्याण्णव शेतकरी पण कोटी रक्कम वितरित केली जाणार आहे. धुळे जिल्ह्यासाठी शेतकरी आहे एक लाख सत्तावन्न हजार दोनशे पंधरा, तर निधी आहे पस्तीस कोटी एक लाख. गडचिरोलीसाठी एक लाख बावन्न हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी, तर निधी आहे बत्तीस पॉईंट बेचाळीस कोटी. गोंदिया जिल्ह्यासाठी शेतकरी आहे दोन लाख बावीस हजार तीनशे एकसष्ट, एकूण निधी आहे शेहेचाळीस पॉईंट पंचावन्न कोटी. जळगाव जिल्ह्यासाठी आहे चार लाख सात हजार आठशे बेचाळीस शेतकरी, निधी आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठरा कोटी. जालना जिल्ह्यासाठी आहे तीन लाख एकशे चौदा शेतकरी असून त्रेसष्ट पॉईंट नव्याण्णव कोटी हा इतका निधी त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी आहे चार लाख ब्याऐंशी हजार आठशे चार, निधी आहे एकशे चार कोटी एक्क्याऐंशी लाख. लातूर जिल्ह्यासाठी आहे दोन लाख एकाहत्तर हजार आठशे चौसष्ट, निधी आहे छप्पन कोटी नव्वद लाख. नागपूर जिल्ह्यासाठी एक लाख ऐंशी हजार चारशे ब्याण्णव शेतकरी आहे, तर एकोणचाळीस पॉईंट नव्याण्णव कोटी निधी आहे. नांदेड जिल्ह्यासाठी तीन लाख शहाऐंशी हजार तीन शेतकरी आहे, तर बहात्तर पॉईंट सत्तावीस कोटी एवढी रक्कम ही दिली जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यासाठी शेतकरी आहेत एक लाख चार हजार चारशे अठरा, तर हा निधी आहे नंदुरबार जिल्ह्यासाठी बावीस कोटी एकोणावीस लाख. नाशिक जिल्ह्यासाठी आहे चार लाख एक्केचाळीस हजार सातशे एकतीस, निधी आहे ब्याण्णव कोटी पंच्याण्णव लाख. धाराशिवसाठी आहे दोन लाख सदतीस हजार पाचशे बावीस, निधी आहे पन्नास पॉईंट शहाण्णव कोटी. पालघर जिल्ह्यासाठी आहे नव्याण्णव हजार सहाशे एकोणऐंशी, निधी आहे एकवीस लाख एकवीस कोटी अकरा लाख. परभणी जिल्ह्यासाठी शेतकरी आहे दोन लाख एक्कावन्न हजार नऊशे एकतीस, निधी आहे बावन्न पॉईंट चोवीस कोटी. पुणे जिल्ह्यासाठी चार लाख त्रेचाळीस हजार चारशे सहाशे एकोणपन्नास, निधी आहे त्र्याण्णव पॉईंट चार कोटी. रायगड जिल्ह्यासाठी एक को लाख सोळा हजार नऊशे साठ, निधी आहे पंचवीस पॉईंट एकोणसाठ कोटी. रत्नागिरी जिल्ह्यासाठी एक लाख सत्तावन्न हजार आठशे अठ्ठावन्न शेतकरी आहे, निधी वितरित होणार आहे चौतीस पॉईंट ऐंशी कोटी. सांगली जिल्ह्यासाठी शेतकरी चार लाख चारशे सत्तेचाळीस, निधी आहे त्र्याऐंशी पॉईंट चौसष्ट कोटी. सातारा जिल्ह्यासाठी चार लाख पन्नास हजार सहाशे साठ शेतकरी, निधी आहे पंच्याण्णव पॉईंट एकोणपन्नास कोटी. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक लाख बावीस हजार दोनशे पासष्ट शेतकरी आहे असून पंचवीस पॉईंट एक्क्याऐंशी एवढा निधी हा वितरित होणार आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी पाच लाख तीन हजार ब्याण्णव शेतकरी असून एकशे सात पॉईंट पंधरा कोटी निधी वितरित होणार आहे. ठाणे जिल्ह्यासाठी आहे चौऱ्याहत्तर हजार नऊशे एकोणसत्तर, निधी आहे सोळा पॉईंट बासष्ट कोटी. वर्धा जिल्ह्यासाठी एक लाख तीस हजार सातशे एकावन्न शेतकरी असून सत्तावीस पॉईंट शेहेचाळीस कोटी निधी वितरित होणार आहे. वाशिमसाठी आहे एक लाख सदुसष्ट हजार तीनशे एकवीस, निधी आहे छत्तीस पॉईंट तीस कोटी. आणि यवतमाळ जिल्ह्यासाठी शेतकरी पात्र शेतकरी आहेत दोन लाख चौऱ्याण्णव हजार पाच आणि एकूण निधी जर पाहिला तर एकसष्ट पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख हा एवढा निधी मिळणार आहे. तर एकूण जिल्ह्यासाठी ब्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे चौसष्ट शेतकरी या ठिकाणी पात्र असणार आहे आणि एक लाख नऊशे सदुसष्ट पॉईंट आठ कोटी एवढा निधी हा शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. तर जे काही शेतकरी आहेत त्यांना हा आज एकोणावीसवा हप्ता त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.